राज्य सरकारकडून पालकमंत्र्यांची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पुणे आणि बीडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. गेल्या अनेक आठवड्यापासून पालकमंत्रीपदाचा मुद्दा चर्चेत आला होता. विशेष म्हणजे पालकमंत्रीपदाच्या यादीतून धनंजय मुंडे यांचा पत्ता कट करण्यात आला आहे. पालकमंत्र्यांची संपूर्ण यादी. गडचिरोलीचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस, ठाण्याचे पालकमंत्री eknath shinde, मुंबईचे पालकमंत्री eknath shinde, पुण्याचे पालकमंत्री अजित पवार, बीडचे पालकमंत्री अजित पवार, नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, अहमदनगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, वाशिमचे पालकमंत्री हसन मुश्रीफ, सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन, पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक, जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड, मुंबई उपनगरचे पालकमंत्री आशिष शेलार, रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सावंत, धुळेचे पालकमंत्री जयकुमार रावल, जालनाचे पालकमंत्री पंकजा मुंडे, नांदेडचे पालकमंत्री अतुल सावे, चंद्रपूरचे पालकमंत्री अशोक उईके, साताराचे पालकमंत्री शंभूराज देसाई, रायगडचे पालकमंत्री आदिती तटकरे, लातूरचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले, नंदुरबारचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे, सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, हिंगोलीचे पालकमंत्री नरहरी झिरवाळ, भंडाऱ्याचे पालकमंत्री संजय सावरे, छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट, धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक, बुलढाण्याचे पालकमंत्री मकरंद जाधव, सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे, अकोल्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर, गोंदियाचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील, कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, तर सह पालकमंत्री मंगल प्रभात लोढा, तर सह पालकमंत्री माधुरी मिसाळ, वर्धाचे पालकमंत्री विजय भोयर, परभणीचे पालकमंत्री मेघना बोर्डीकर.